नमस्कार मित्रांनो, तर आज लय दिवसातनं लग्नाचा अल्बम सापडलाय आमचा. तर प्रत्येकाला लग्नाचं
अ लग्नाचं नाही ते.
लग्नाचंच आहे,
नाही आणलंच नाही लग्नाचं.
लग्नाचा अल्बम सापडलाय मित्रांनो. तर तुम्हाला लग्नाचा फोटो बघू वाटतात ना, तर मी दाखवतो. आता जास्त उशीर नाही लावता फोटो डायरेक्ट दाखवायला चालू करतो. प्रियंका पहिली कशी दिसत होती बघायचं का? हे बघा प्रियंकाचा फोटो, लग्न झाले झाल्या लग्न
दुर्गा दुर्गाच म्हणते, राधा पोटात होती.
राधा जन्माच्या अगोदर मी खाऊन पिऊन अशी गुटगुटीत केली ते बघितल्या, खाऊन पिऊन कशी गुटगुटीत आहे. हा, आणि हे बघा दुसरा फोटो, हे बघा कशी दिसते, बारकीच होती लय, आठवीतनं लगीन केलंय म्हणून हे बघितलं का कशी आहे.
गावाकडे होते.
आता दुसरा फोटो हा आहे ना, राधू जन्मल्यावर माझा लहानपणीचा बघा मी कसा दिसतोय, राधूला लागलं होतं बघितलं का.
हे फोटो कोणी काढल्यात माहित आहे का? होय हो. भाऊजींनी काढल्यात.
आता हे महेश कुमार वगैरे आहे, ती शेजारचे कलाकार आहे, ती ती भेटायला आले ते बघितलं. आता एक एक फोटो दाखवा, हे राधूचं आताचं चालूच आहे शाळेचं आहे, पण हे जण आहे हे दाखवतो तुम्हाला मी जुनं फोटो. आता हिचा भाऊ बघायचा का, हिचा भाऊ लहानपणी बघा, लहानपणीची एक वेगळीच आठवण आहे. आता मोबाईल आल्यामुळे असं फोटो कोण जपून ठेवत नाही, पण आपल्याकडे फोटो राहिले बघितलं का. हिचा लहान भाऊ सोनू असा होता.
<laughs> लय बारका होता.
आणि मी लग्ना अगोदर मी लग्नाला मुलगा मुलाचा फोटो देतात ना नवरीला, बघा हा दिलता
<laughs>
बघितलं का, तिकडं सर थोडं पलीकडं असा बघितलं का,
किती दिवस आता
इकडं बघ ना असं इकडं या साईडला तोंड दिसू दे.
फोटोच घेतलाय भला मोठा वर कुठं बघणार.
तर ही बघितलं का हा फोटो क ही किती दिवस जपून ठेवलेला तो,
लग्न हुस्तर होता जवळ.
शाळेतनं दप्तरातनं पडला तरी मास्तर म्हणायचा कोणाचा फोटो आहे.
नाही एकदा पडला होता वहीत ना, काय झालं अभ्यास तसा वही घेतली होती सरांनी.
आता दुसरा फोटो दाखवतो, हे बघा आम्ही भेटलो होतो बघितला, हा लग्ना अगोदर आम्ही भेटलो होतो. आई सारखं म्हणायचे लय बायकोला भेटायला जातो या, असं फोटो काढलं होतं स्टुडिओला जाऊन. आणि केवढीशी होती बघितली का,
लय भ्या वाटत होतं ह्याच्या आधी फोटोच कधी काढला नव्हता.
हात ठेवला हिच्या खांद्यावर तर लटलट कापत होते
ते फोटो काढताना कुठं बघा तेच कळत नव्हतं, कारण पहिल्यांदाच फोटो काढलं होतं ते.
हो का, लटलट कापायची कशी दिसत ते बघितलं, बारकुशीच होती लय हो का. परत खांद्यावर हात टाकल्या, ह्या खांद्यावर हात टाकल्यावर लटलट उडायला लागले.
डोळं वळलं.
म्हणलं आता काय खरं नाही माझं सोमा, तुझं काय खरं नाही, लटलट कापायला लागले. लग्ना अगोदरचा हा एक फोटो बघितलं का. आता लग्न झाल्यावर फक्त राधू झाल्यावर एक फोटो काढला होता, हे बघा बघितलं का, राधू आहे बाहेर जाऊन काढलेला. आणि ही जी आई वगैरे आम्ही समधी एका मंदिरात गेलतो तवाचा फोटो.
हे फोटो किती भारी होता सगळा घाण होता.
हे तिची दोन साडू, तिची बहीण, साडू भाऊ आणि आमची जोड आणि मध्ये सासूबाई असे बघितलं. हे पण आता खराब झालाय.
ओय चांगलं करा नाही यायचं ना हो.
आणि हो का आता हे दाखवतो,
नसून येत आहे का ना. हे किती भारी होता पहिल्या संक्रांतीला काढलेला.
बहीण भाऊ तिघजण, गुलाबी ड्रेसवरची प्रियंका, मधला सोनू तिचा भाऊ आणि पूजा पलीकडली, सख्खी भाऊ बहीण तिघजण बघितले का. असं हे तिघांचा फोटो.
कसला घाण फोटो दाखवता.
आणि हे आमची शिट्या बघितल्या, सिटीच आहे का, हां सिटीच आहे लहानपणी कळस हे केलं.
कितीच आहे ते.
आता फोटो बघा पुढं पण बरंच गमतीदार फोटो इथं.
ही आईला का हे माझ्या शाळेतलं फोटो इकडं कसं काय आलं?
तुमच्या शाळेतलं कॉलेजमधलं. आ, खाली सगळं तीच आहेत कॉलेजमधले.
हे काय पाठीमागं मी आहे, हात करतोय काळे वडणं.
कार्यक्रम मध्ये काढलेला.
आणि हे ताई स्वीटी पोटात होती तवाच आहे लहानपणी. बघा ताईचं पण आमच्या लहानपणी लगीन झालं. ही नागराज मंजुळे ह्यांना भेटलो होतो कॉलेजला, कॉलेजवर आलं तर हे बघितलं पांडू हे ते तेव्हापासून आपला चॅनल दोन हजार चौदापासून. तेव्हा अण्णा म्हणले होते की चांगली प्रगती करता, कारण गावकरीच आहे अण्णा पण नागराज मंजुळे रोज असायचे तिथंच आमच्यापाशी. पांडूच हे इकडं कसं काय फोटो हे बघा.
आणखी नाहीत खाली.
आता हे खाली छोटा मुलगा दिसतोय ना, हे तो चिठ्ठी घेऊन आलता बघा सैराट पिक्चरमध्ये की आर्चीला चिठ्ठी द्या, तो मुलगा हा खालचा छोटा बघितला असा. हे आम्ही पत्तनाट्य केलं होतं कॉलेजचं. हे बघा मी कुठं दिसतोय खाली बघितलं ओढतोय काहीतरी, तो पत्तनाट्याचा फोटो आहे. आणि ही दहावीला होतो, दहावीचं फेस्टिवल झालं होतं गॅदरिंग कॉलेजचं, हे गळ्यात हे टाकून ते स्टेजवर काढला होता. इथं पण आहे भारत हायस्कूलचं एक लास्ट प्रॅक्टिस चालू होती. हे बघितलं हे पथनाट्य, मिमिक्री, एकांकिका हे असलं आम्ही बसवत होतो कॉलेजला. हे बघितलं आमची टीम. मी कुठं दिसलो, गळ्यात एक रुमाल आहे बघा, निळा रुमाल खाली बसलेलं. ही मी स्वतः नाटक बसवलं होतं आणि प्रथम क्रमांक आला होता माझा तसल्या दोन हजार दहा अकरामध्ये बघा, पहिली ट्रॉफी प्रमाणपत्र.
सगळं फोटोच आहेत शाळेतलं.
आणि ही कॉलेजची माझी टीम. तेव्हा केमला होतो, जिओ जिओवरून नंतर केमला गेलतो, केम राजाभाऊ तळेकर हायस्कूलला. ही आमची सरांची पूर्ण टीम, जेवढी सर लोक होते ना सर्व आहे यामध्ये बघा.
लग्न झालं पण एकदा गेलता होय वा. गॅदरिंग होतं तेव्हा.
मी मध्ये उभा राहिलेलो, टोपी घातलेलं आणि निळा रुमाल गळ्यामध्ये. ही आमची. आणि ही लहान लहान मुली, आता ही समध्यांची लग्न झाली असतात समध्यांची, बघितलं एवढ्या मुलीत. आणि ही राजाभाऊ तळेकरचा हॉस्टेल होतो मी तेव्हा, हॉस्टेलवरचा फोटो आहे. हे पुढं समधी बसल्यात आणि निळा ब्ल्यू शर्टवाला मी पुढं बघितलं, हातामध्ये गुलाब घेऊन. इकडं पूजन पांडू. जुनं फोटो सापडल्या दाखवतो. हे आमचं हॉस्टेलचं आमचं सर महेश तळेकर केमचे, बघितलं का? तर त्यांचा हा फोटो लास्ट स्नेहसंमेलन होतं काहीतरी तेव्हाचा गुलाब वगैरे देताना. ही बघितलं का स्वीटी आणि भैया लहानपणी, लय लहानपणापासून पांडूपाशी लाड केलेला आहे पांडूने. हे बघितलं वाघ म्या खांद्यावर घेतलाय, हे पण नाटकच होतं शाळेतलं फोटो आहे. आणि मेन स्टेजला एक नाटक केलं होतं. हे बघितलं मी बोलतो पांढरा पांढरी टोपी, हे मी नाटक बसवलेलं.
यात कसा दिसताय बघा. ह्यात कसा दिसतोय.
इकडे हे आमचं प्राचार्य होतं.
चेहरा आहे तसाच आहे, फक्त तब्येत वाढली.
हा माझा खास मित्र हे ऑरेंज कलरचा संतोष साळुंके कोंड्याचा, बघितला. आणि पलीकडे मी हेडमास्टर शाळेपुढं फोटो काढलेले आहेत. बरेच फोटो सापडले तर दाखवा म्हणलं, बघत राहावा. हे बघितलं, एक एक दाखवतो. हे पण कुठलं आहेत, हे पण नाटक केलेलंच आहे, प्रॅक्टिसचं फोटो आहेत. हे बघितलं, कॉलेजची टीम आहे. मी बसलो आहे तिथं, एक जण पाठीव आणि एक शेतकरी येऊन काहीतरी मदत मागतोय आणि सावकार कसा ढकलून देतो ह्याच्यावर होतं ते. हे टीम आहे आणि हे आमचं शाळेचं नाव हे बघू शकता तुम्ही, राजाभाऊ तळेकर विद्यालय. आणि वरती मी बघितलं का, हे वरचा वर्ग आहे ना ब्ल्यू शर्टवाला पाठीमागे, तो वर्ग माझा होता आठवीचा. हे सर लय भारी होते, लय एक नंबर स्वभाव वगैरे. मी अजून पण ह्यांना मिस करतो खरंच. आणि हे दुसऱ्या स्टेजवरचा एकदम फायनली माझा नंबर आलेला तिथं, बघितलं का. म्हणजे शाळेमध्ये भाषण ते नाटक बसवलं आणि ते मोठ्या ह्याच्यावर नेलं, काय म्हणतात त्याला, स्पर्धेमध्ये, तर तिथंसुद्धा पहिला नंबर आपण काढलेला. ते ट्रॉफी प्रमाणपत्रसुद्धा भेटलेलं आहे आपल्याला. हे फोटो आता आलो फॅमिलीकडे. फॅमिलीत ही बघा, ताय, मी आणि स्वीटीन खालची भैया शंभू, बघितलं. इकडं मनोज सर, हे मनोज सर आहेत केमचे, ज्यांच्या ऑल केममध्ये केबल असायचे, केबलमध्ये आपलं नाटकसुद्धा टाकलं होतं त्यांनी, समजा आख्या केम शाळेला दिसलं होतं. हे लहानपणाचा एक फोटो, एक हिरोगिरी म्हणून मी काढलेला, बघा कसा दिसतोय. ए बंद कर किती.
काय माहिती कोण आहे.
हे हॉस्टेलची आमची टीम पूर्ण पोरं बघा, पोर आहे ते. हे जीवरचं आहे हायस्कूलचं, पथनाट्य केलेलं आहे. लय फोटो इथं, काय सांगू तुम्हाला. बघा
भाऊजी बघा कसं दिसतात.
हे पांडू आहे, कोण आहे शेजारचं काय गे, बघा पांडूचा फोटो. हे पूजा, हे पांडूचं. इकडे पांडूचे जेवढे फोटो आहेत की त्याला दे की. हो का, स्वीटीन भैया, स्वीटीन भैया.
डबल येत. भाऊजींकड पण आहे डबल येत.
हे पांडू शाळेला होता तेव्हा अकरावीला, तेव्हा पोरं पोरं गेली ते फिरायला. आणि हो का लय भारी त्यांनी फोटो काढला. ती तर कुठंच नाही, नुसतं त्याला एवढी दरी आवडली, दरीचाच फोटो काढून आणलाय, एवढंच फक्त डोंगराचा जपू जपू ठेवायचा. हे आमचं दाजी लहानपणी आम्ही होतो तवाचा. हे दगडे म्हणून पांडूचा मित्र आहे कॉलेजचा, खास होता.
उचलू का कोण आहे काय माहिती, ते नाही आठवलं.
बघितला, त्याचाच एक फोटो आहे. हे आजोबा, हे त्याची मित्र पांडूचे.
नवीन नंबर आहे.
आता हे स्वीटीचा पण स्वीटीचं तोंडात दिसा नाही ह्यामध्ये. हे पांडूने केळे पैसे काढला, हेडफोन, हे लय नाद होता त्याला पहिल्यापासून. ही शंभू आहे, शंभू आणि स्वीटी. अशी तब्येत होती त्याची पहिली, असं हेर वगैरे करायचा.
तर असं फायनल फोटो झालेलं आहे. तर बघा कसं वाटतात फोटो. आणि इकडं प्रियंका दाखवतो आता, पॉकेटमध्ये मी ठेवली जपून.
नका नका गप्पा क्या काय पण घाण कसलं पण फोटो दाखवता.
थांबते, बघितले का कशी दिसते या लहानपणीचा फोटो आहे तिचा.
कसला होता आले केस होते, आता केस सगळे गेले.
अजून लय फोटो आहे माझ्याकडे हो का.
हो, पूजाचा पण फोन आला. कसला?
हा हे बघा समजे फोटोच आहेत
हॅलो, इथं का?
हे तर बघा.
मग त्या फोन करत होत्या का?
हे माझा भाऊ मिलिटरीतला, हे आजोबा.
अगं व्हिडिओ चालू होता, ह्यांनी उचलून नाही दिला.
कोण ते गणेश शिंदेची बहीण आली का?
हा बरे बरे. हा, ह्यांनी बोल उचलून दिला नाही.
बर बर त्यांना सांग मग ते पेन्सिल चौकात यायला, पेन्सिल चौकात यायला सांग त्यांना,
पेन्सिल चौकात आवाज जायना तिथं.
पेन्सिल चौकात सांग त्यांना यायला, व्हिडिओ चालू आहे माझा. हा काय गड्या, हो का इकडं पण लय फोटो येत आहे
हा का ओमडा हे कधी म्हणजे याला बराच दिवस झाला, वर्ष झालं.
बघितलं. आय वडील आणि मी पहिला हिरो असा दिसायचो, बघितलं असा फोटो माझा लय येतं.
हे फोटो लय भारी दिसतोय, ते एक एकटाच होता ते.
डायऱ्या फेऱ्या जपू जपू ठेवलाय.
हा, अहो कॅमेरा पडला खाली.
जाऊ दे आता, चला. तर ही व्हिडिओ झाला. काय तू गड्या
आम्ही नाही काय केला, धक्का लागला.
बापान ठेवला होता असा उलटा, काय करते.
सॉरी सॉरी, आणखीन दोन शब्द काहीतरी बोलतात.
बरं ठीक आहे, चला मित्रांनो, ते फोन येतोय मध्ये, ते गणेश शिंदे मोहोळचे, त्यांची ती दुसरी बहीण आली, ते दोन दिवस झालं म्हणतात भेटायला यायचं तुम्हाला, आज आल्या तिथे.
दुर्गा पण रडायला लागली.
तर मोबाईलचा व्हिडिओ चालू असल्यामुळं मी मोबाईल बंद करत असतो फाईन मोडला,
दुर्गा,
तर त्यांना घेऊन येतो आता.
ए दुर्गा, काय?